मिरजेत इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या मेळाव्यात गोंधळ. राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. माहिती नसल्याने अधिकाऱ्यांचा मेळाव्यातून पळ. 23 ऑगस्ट रोजी पुन्हा मेळाव्याचं आयोजन. इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून मिरज पंचायत समिती कार्यालयात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्यादरम्यान मोठा गदारोळ निर्माण झाला. मोदी आवास योजनेच्या अधिकाऱ्यांना विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थित उत्तर न देता आल्यामुळे सभागृहात मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यामुळे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी पळ काढला. मागासवर्गीय बहुजन कल्याणकारी योजना सर्वसामान्यांना माहिती मिळावी यासाठी शासनाने करोडो रुपये खर्च करून शासनाच्या विविध योजना अंमलात आणतात, पण या योजनांचं अधिकाऱ्यांनाच माहिती नसल्याचं गोंधळ उडालेला आहे. राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष अजितदादा गटाचे नेते महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, पंचायत समिती सदस्य किरण बंडगर यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत आयोजित मेळावा स्थगिती देऊन पुन्हा मेळाव्याचं आयोजन करण्याची मागणी केली. काही काळ मिरज पंचायत समितीच्या सभागृहात गोंधळ निर्माण झाल्यामुळे पुन्हा 23 तारखेला संपूर्ण माहिती घेऊन बैठक घेण्याचं समाज कल्याण सहसंचालक धनश्री बांबुरे यांनी जाहीर केलं आहे. योजना संदर्भात आढावा बैठक घेऊन पुन्हा 23 तारखेला बैठक घेण्याचं आयोजन केलं आहे.
आहे दादा, ते खालीपर्यंत पोहोचवणं.
योजना योजना चालू तर पाहिजे ना.
त्यामध्ये ऐका, पहिल्यांदा माझ्या समोर आता आली
आता
मॅडम, तुम्ही माहिती नाही घेता लावलाच का तुम्ही?
माहिती न घेता कशाला लावणार?
माहिती नाही घेता लावलाच कशाला याच कार्यक्रम तुम्ही? काय दिखावपणा करलाय, शासनाला कळवलं आम्ही जनतेत
तुम्ही आढावा घ्या तुमच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर.
ठीक आहे दादा, ह्यामध्ये मी आढावा घेऊन.
घेऊ म्हणून. बरं, किती लाभार्थी गोळा केला सांगा तुम्ही आता लाभार्थी सांगा इथं. आश्रमशाहीचे कार्यकर्ते सोडले तर कोणा इथं?
हे लक्षात घ्या.
आश्रमशाहीचे माणसं सोडली, तुमची कर्मचारी सोडले तर माणसं कोणा इथं? कसलं तुमचा दिखावपणा, दिखावपणा सगळा तुमचा येऊ सगळे आश्रमशाही कर्मचारी आहे ती.
तुम्ही आता आता तुम्ही फक्त
हे दिखावपणा करू नका तुम्ही शासन आपल्या दारी म्हणून.
ठीक आहे दादा,
आश्रमशाहीचे कर्मचारी बसून तुम्ही शासन आपल्या दारी म्हणणार आहे काय? जनतेपर्यंत जायला पाहिजे, जनता पाहिजे इथं, लाभार्थी पाहिजे इथं. तर लाभार्थी किती सांगा बघा बरं.
हे बघा आम्ही.
तुमचं लाभार्थी किती सांगा बरं इथं.
आम्ही त्यासाठी जागरूक म्हणून आलेलो आहे.
दिशाभूल करा तो डेप्युटेशन रोज नाही या पैसे स्टेटचे आहेत. मला उत्तर बघा, तुम्ही दिशाभूल उत्तर देऊ नका. उत्तर काय आमचं? बहुजन कल्याण मोदी आवास योजनेचे पैसे जिल्ह्याला सोडल्यात काय आमच्या जिल्हा परिषदला? उत्तर आमचं हे आहे प्रश्न आमचा.
ठीक आहे, मी तुम्हाला ऐका.
उत्तर तुम्ही उत्तर दुसरं द्यायला तुम्ही लक्षात घ्या.
नाही नाही, मी ह्यामध्ये आता मागच्याच महिन्यात आली, तुम्हाला म्हटलं ना, त्यामध्ये घेते, माहिती घेते आणि तुम्हाला
मग तुम्ही डेप्युटेशन कशाला लावून सांगा ना आम्हाला मग.
मग त्यासाठी मॅडम काय करायचं?
यामध्ये मी माहिती घेते आणि त्यामध्ये तुम्हाला.
आज मिरज पंचायतमध्ये इतर मागास बहुजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रसिद्धी व प्रचार व्हावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता. परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतीही या शासनाच्या योजनांची माहिती नाही. अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. शासनाची योजना जनतेवर पोहोचाव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करते शासन, परंतु अधिकाऱ्यांच्या या हलगर्जीपणामुळे शासनाची योजना जनतेवर पोहोचत नाहीत. अशा समाज कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत. योजना फक्त कागदपत्री राहिलेल्या आहेत. कागदपत्री योजना राहतात, अधिकारी ह्याचं इंटरव्हेन्शन करत नाहीत. शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही. मोदी आवास योजना ही चालू आहे, परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीची 249 लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत, परंतु ते 249 लाभार्थ्यांना 15,000 फक्त पहिला हप्ता जमा झाला आहे, त्यानंतर कोणताही हप्ता जमा झाला नाही. लोकांनी घरं पूर्ण केली तरी त्याला पैसे आज अद्याप मिळाले नाहीत. याबाबत त्यांना माहिती विचारल्यास या अधिकाऱ्यांना कोणतीही याची माहिती नाही. त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कॅम्प लावण्यात यावा ह्यासाठी आम्ही कुठलीही अर्धवट माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधळून लावला हा कॅम्प.
संचालक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विकास या ऑफिसमार्फत इथं आढावा बैठक लावली होती, परंतु त्या अधिकाऱ्यांनाच कोणतीही माहिती नसल्याकारणानं ही संपूर्ण बैठक आम्ही उधळून लावलेली आहे. या अधिकाऱ्यांनी पुढच्या 23 तारखेपर्यंत आम्हाला संधी दिलेली आहे, सांगितलेलं आहे की 23 तारखेपर्यंत संपूर्ण आम्ही माहिती घेऊन तुम्हाला देतो. कारण इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा त्या लाभार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही, तर ते इतरांना काय सांगणार आहेत. त्यामुळे त्या मॅडमना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या 23 तारखेला परत आढावा बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उधळून लावलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.